आणि आपल्या हसवण्यासाठी येत आहे आता नववीमधील.
गुरुजी म्हणाले, दोन मधून दोन गेल्यावर किती राहतील? विजा म्हणाला, माहीत नाही गुरुजी. गुरुजी म्हणाले, अरे समज तुझ्याकडे तुझ्या ताटात दोन भाकरी आहेत आणि मी दोन भाकऱ्या काढून घेतल्या घेतल्या तर काय उरेल? विजा म्हणाला, गुरुजी, ताट उरेल. गणिताचे शिक्षक स्टाफरूममध्ये रिकाम्या डब्यात पोळी बुडवून खात होते. मराठीचे शिक्षक म्हणाले, सर, डब्यात तर काहीच नाही. गणिताचे शिक्षक म्हणाले, आम्ही भाजीला एक्स मानले आहे. मराठीच्या शिक्षकांचा जागेवर राजीनामा. एका शाळेत शिक्षणाधिकारी आले. शिक्षणाधिकारी म्हणाले, मास्तर, तुमच्या वर्गात हुशार विद्यार्थी कोण आहे? मास्तर म्हणाले, वर्गात सगळ्यात हुशार विद्यार्थी राजू आहे. शिक्षणाधिकारी म्हणाले, राजू, मला सांग, सहा पंचे किती? राजू राजू म्हणाला, सहा पंचे पंचेचाळीस. शिक्षणाधिकारी म्हणाले, काय हो मास्तर, तुम्ही तर म्हणाला होतात की राजू राजू सगळ्यात हुशार विद्यार्थी आहे म्हणून. मास्तर म्हणाले, अहो सर, राजू थोडंसं जवळचं उत्तर देतो, बाकी सगळे शंभरच्या वर उत्तर देतात. गुरुजी म्हणाले, मुलांनो, पाच मध पाच मधून पाच गेले किती? सर्व सर्व मुले शांत. गुरुजी म्हणाले, चिंटू, उभा राहा, मला सांग, तुझ्याकडे पाच इडल्या होत्या, त्या मी घेतल्या. आता सांग आता मला सांग की तुझ्याकडे किती किती इडल्या राहिल्या? तर राजू म्हणाला, गुरुजी, माझं गणित खूपच चांगलं आहे, आता माझ्याकडे चटणी आणि सांबर राहिले. धन्यवाद.
धन्यवाद आदिती. समीकरणे विचार.